Hello guys, welcome to my channel. तर मी पुन्हा एकदा तुमचं स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. तर मी आज रेसिपी करणार आहे, छोटीशी करणार आहे रेसिपी. तर हे बघा तुम्ही, मॅगी करणार आहे मी, मसाला मॅगी बनवणार आहे. तर मी मॅगीचे चार पाकिट घेतलेले आहेत, हे दोन आणि हे दोन. तर चला आपण मसाला ब मॅगी बनवूया. आणि तुम्ही प्लीज व्हिडिओ बघा शेवटपर्यंत, आवडला तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. त्यानंतर मी घेतलेले आहे एक टमाटर आणि तीन मिरच्या घेतलेल्या आहेत चिरून आणि थोडंसं लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. तर चार पाकिट घेतलेले आहेत मी, तर ते तुम्हाला मी दाखवले आहेत. आता हे मॅगीमधला मसाला काढून घेऊया आपण. चार पाकिट आहेत. तर हे मसाल्याचे पाकिट आपण चार याच्यामध्ये काढून घेऊया. किचनवर ठेवते मी. खूप दिवस झाले आज मॅगी खायची इच्छा होती म्हणून मॅगी बनवले. मुलांची पण इच्छा होती की मम्मी मॅगी बनवून दे, म्हणून मी पण मॅगी बनव <laughs> बनण्यात बनवण्याचा विचार केला. तर तुम्ही बघू शकता, हे बघा चार पुडीमधला पाकिटमधला एवढा भरपूर मसाला झालेला आहे. त्यानंतर मी हे पण घेतलेले आहेत पाकिट फोडून, हे बघा. तर चला आपण बनवूया. तर बघा मी गॅस चालू केलेला आहे. आता आपण याच्यात टाकूया थोडंसं तेल. खूप कमी टाकलेलं आहे बरं का तेल. तुम्ही बघू शकता किती खूप कमी तेल टाकलेलं आहे. हे बघा, उन्हाळा चालू झालेला आहे आणि थंड पेय पाणी प्यायची तर खूप इच्छा होते म्हणून मी घेतलेलं आहे मडकं. <laughs> फ्रीजमधलं, माझ्याकडे फ्रीज नाही आणि मी फ्रीज घेणार पण नाही, कारण फ्रीजमधलं पाणी <laughs> कॅमेरा पडणार होता. <laughs> फ्रीजमधलं पाणी मी पित नाही. तर चला, तेल गरम झालेलं आहे बघा, मी टाकत आहे आता लसूण.
लसूण लाल झालेला आहे. आता आपण टाकूया कांदा आणि मिरची. आता आला आपण थोडंसं मिक्स करून घेऊया. हे बघा, तुम्ही बघू शकता कसं झालेलं आहे. तर याच्यात आपण टाकूया आता मसाला. तर हे बघा, मी घेतलेला आहे हळद, मीठ आणि मसाला आहे मॅगी मसाला. आता याच्यात आपण मिक्स करूया
अजून किती वाजले?
थोडा वेळ. तर अशा प्रकारे मसाला बनलेला आहे बघा, खूप खमंग असा मसाला बनलेला आहे. आता आपण याच्यात पाणी टाकूया. मी घेतलेला आहे एक तांब्या पाणी. आता एक तांब्या आपण टाकूया. थोडासा लसण करपलेला आहे, गॅस बंद झाला आहे. मी पाणी टाकलेलं आहे एक तांब्या. आता याला उकळी आल्यानंतर आपण मॅगी सोडूया याच्यामध्ये. माझे व्हिडिओ कोण कोण बघतं ते नक्की कमेंट करून सांगा, कारण मी साधं असं बनवते, जास्त हे नाही करत, जसं असेल तसं साध्या परिस्थितीत बनवते. तर कुणाकुणाला आवडतं, कोण कोण बघतं नक्की कमेंट करून सांगा. आणि जे काही रेसिपी साधी असते ती खूप छान लागते, चवदार पण होते. हे बघा, उकळी आलेली आहे. आता आपण टाकूया मॅगी. अशीच टाकणार आहे मी, फोडणार नाही.
याला मिक्स करून घेऊया, थोडंसं हलवूया.
हा.
पाच मिनटं शिजवून घेऊया. तयार झाली आहे बघा मॅगीची रेसिपी. कशी वाटते तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा. बघा गरम गरम मॅगी तयार आहे. कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. दिसायला पण भारी आहे आणि खायला पण चव लागेल पक्का. खाऊन बघ कशी वाटते तुला सांग.
गार्लिकचा टेस्ट होते, भारी आहे.
तर भेटूया पुढच्या रेसिपीला, तोपर्यंत बाय बाय.